Hello everyone, good morning. कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर तुम्हाला इथे सकाळ सकाळ मी किचन दाखवताना दिसत असेल, तर मी आज काढलं होतं किचन साफ करण्यासाठी, कारण की बरेच दिवसाचं चाललं होतं की आज काढूयात उद्या काढूयात, पण त्याला तसा टाईमच नव्हता भेटत प्रॉपर, कारण की सकाळचं पण स्वयंपाक वगैरे ज्या त्या टायमाचं सगळं स्केड्यूल आपलं दररोजचं फिक्स असतं. त्याच्यामुळं मग दररोज म्हणजे चाललं होतं की आज काढू उद्या काढू, आज आवरले की उद्याच्याला म्हणायचे की उद्याच्याला काढू, मग उद्याचं स्टार्ट झालं की उद्याचं म्हणजे ते करता करताच सकाळचा टायमिंग पूर्ण त्या टायमिंगमध्ये करून घ्यावं लागतं. त्यामुळं मग डेलीमध्ये ते तसंच राहत होतं. तर म्हटलं की चला आजच्याला लवकर उठले होते, थोडासा स्वयंपाक वगैरे 8-8:30 वाजेपर्यंत झाला होता. तर म्हटलं की चला आवरले लवकर तर मग काढूयात. खरं तर मी हे वरचं जे किचनवरचं जे आपलं रेग्युलर जे असतं तर तेच काढणार होते खरं तर, जे आपले रेग्युलर यूजमधले जे भांडे वगैरे आहे, डबे वगैरे ते, कारण की ते पण तेलाचे हात वगैरे लागून म्हणजे इतके खराब झाले होते की बासच. खरं तर ते सगळं काढायचं होतं. इलेक्ट्रिक शेगडी वगैरे ते जास्तच म्हणजे दूध वगैरे त्याच्यावरती तापवत होतं, ते पूर्णच उतू जाऊन असं जळाल्यावानी झालं होतं. आणि काय होतं आपलं ओल्या कापडाने जरी पुसलं तरी पण ते काय लगेच निघत नाही आणि त्याला घासावंच लागतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता सगळं साफ करून घेऊया. त्यामुळं मग मी सकाळ सकाळ जे काही त्याच्यावरचं भांडे आहे ते सगळे मी खाली काढून घेतले. अगोदर म्हटलं की कधीतरी तर आवरायचंच आहे आणि आपल्यालाच आवरायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला काढून घेऊयात. तर मग त्यानंतर मी सगळे एक एक करून सगळे जे मोकळं केलं, सगळे डबे वगैरे, मग तेलाचं वगैरे ते सगळंच काहीच नाही ठेवलं वरती, ते सगळं मोकळं केलं आणि व्यवस्थित ते शेगडी वगैरे जे आहे ते इलेक्ट्रिक तर ते सहित मी सगळं घासून घेतलं आजच्याला, कारण की ते पण खूप तेलाने ह्याने खूपच खराब झालं होतं. आणि रेग्युलरमध्ये तर आपण जी आपली गॅसची जी शेगडी असते तर ती आपण डेलीमध्ये क्लीन होते, पण मग ज्याच्यावर जास्त काम नसतं मग त्या गोष्टी आपल्याकडून जास्त रेग्युलरमध्ये काढल्या पण जात नाहीत. आणि आम्ही हे वर्षावरती हे जे डबे वगैरे आहेत, जे आपले मसाले वगैरे ते पण खराब होतं, तर मग ते वर्षावरती काढत असतो. कारण की जर तसं काढायला गेलं डीपली जर म्हटलं तर त्याला म्हणजे खूपच भांडे आहेत की त्याला मग एका दिवस पूर्ण एक दिवस पण हे होत नाही. पण तरी पण जे किचनवरचं जे आतमध्ये जे भांडे आहेत ट्रॉलीमध्ये ते आणि आतमध्ये थोडे साईडला जे कप्पे आहेत तर तिथे पण बरेचसे आमचे जे मोठाले भांडे वगैरे डबे वगैरे जे आहेत ते मी सगळे काढले होते. कारण की आतमध्ये पण काय होतं जे यूजमध्ये नाही तर त्याच्यावरती पण जाळ्या अशी डस्ट एकदम धूळ वगैरे एकदम तयार झालेली होती, म्हणजे बरीचशी धूळ होती आणि जाळ्या ते तयार झालेल्या होत्या. त्याच्यामुळं ते पण मी डायरेक्टली पुसून न घेता मग म्हटलं सगळं काढलंयच तर अगोदर हे सगळं पटकन आवरून घेतलं आणि इथलचे जे भांडे आहेत तर ते वरती मांडून घेतले, जेणेकरून मग जी खाली रिकामी थोडीशी जागा राहील. हे डबे वगैरे त्याने पूर्ण आमचं जे किचन होतं ते भरलं होतं, कारण की बरेचसे डबे आहेत ॲल्युमिनियमचे वगैरे टीप वगैरे, तर ते सगळं काढलं होतं.
तर म्हटलं आता हे काढलं आहेस तर म्हटलं हे मग तसा पण आपण आपला ड्रेस वगैरे तर खराब होणारच आहे आज, तर मग ते बाकी सगळं करून घेऊयात. तर मग नंतर ना थोडासा इथे मी सगळे हे जे रेग्युलरमधलं आहे छोटं मोठं हे सगळं क्लीन केलं होतं आणि ते वरती ठेवून घेतलं लगेच. जे राहिलं होतं ते सगळे भांडे मोकळे करून मग ते पुन्हा मी घासून घेत होते. म्हटलं की मग आपल्याला नंतर न जसं काढलं आहे तसंच जर ठेवलं तर मग आपल्याला नंतर न जास्त हेडेक होत नाही की कुठल्या गोष्टी कुठं, कारण की समोर जरी असल्या तरी मग आपल्याला शोधत नाही त्या गोष्टी ज्या रेग्युलरमध्ये लागतात ते आपण जिथं म्हणजे ज्या गोष्टी नाही लागत त्याच्यामध्ये पण जातात कधी कधी. तर मग त्यासाठी मग मी ते मिक्सर वगैरे ते पण घासून घेत होते, कारण की त्याच्यावरती पण ते इतकं खराब झालं होतं मिक्सर पण आमचं की बासच. कारण की आता तसं पाहायला गेलं तर 5-6 महिने झाले असतील की आम्ही पूर्ण डीप क्लीन केलं होतं आणि त्याच्यानंतर डायरेक्टली मी आज काढले म्हटल्यावर मग इतके म्हणजे धूळच म्हणजे लय खूपच डेंजर झालं होतं. तरी ते मी सगळंच जे विंडो आहे तर त्या सगळ्या हे केलेल्या आहेत आणि जे बाकीचे डबे वगैरे होते ते काही घासून मी बाहेर नेऊन ठेवले होते आणि काही जे होते पिठाचे वगैरे ते मी एक एक कप्प्यातलं जे मोकळं करून मग मी तशा पद्धतीनेच घासून काढत होते, कारण की जेणेकरून स्पेस पण राहते आपल्याला आणि आपल्याला थोडंसं नाही का जागा पण राहते काही गोष्टी इकडे तिकडे मांडण्यासाठी, मोकळे करण्यासाठी. तर मग आणि जास्त आपल्याला लोड पण येत नाही आणि सगळे एकखटी डायरेक्टली स्टार्टिंगला मी सगळं मोकळं करून मग जसे जसे घासून होते तसं जागा होण्यासाठी मग मी तसेच वाळू पण घालत होते. आणि त्याच्यानंतर सगळे डबे वगैरे जे वाळून झाले होते मी पुसून वगैरे काही आतमध्ये ठेवले. तर इथे चाललं होतं श्रीषाचं पुन्हा ते जे मी आतमध्ये नेलं होतं म्हणजे वाळूत घालून जे छोटे छोटे ज्या बरण्या वगैरे होत्या ते किटलीन ते, तर ती पुन्हा घेऊन आली होती बाहेर. तर ती पण मला हेल्प करत होती, तर ती पुन्हा वाळू घालत होती बाहेर उन्हाला. मी मिक्सर वगैरे माझं सकाळी मी ठेवलं होतं उन्हाला वाळवण्यासाठी. मी मिक्सर पण आजकाल डायरेक्टली <laughs> तारीच्या घासणीने घासून काढला आणि पण पहा पण इतका छान निघाला ना की बासच. जे आपला टूथपेस्ट म्हणजे ब्रश असतो आपल्या, तर त्यांनी मी आतले जे बाजू असते ते सगळ्या क्लीन केल्या. तर इथे तुम्ही जे वॉश बेसिनवरचे जे नळ आहेत तर ते पाहत असतात. तर या अगोदरचे पण खूप असे व्हाईट झाले होते आणि या अगोदर मी जेव्हा घासून घेतलं तर तेव्हा ह्याच्यावरची थोडासा साबण म्हणजे तेव्हा मी थोडीशी घासून घेतले, नंतर ते धुवायचे विसरल्यामुळं ते थोडेसे व्हाईट झाले. आणि तसे पण आपण रेग्युलरमध्ये जर त्यांना जर आपण जर थोडं पण आपण वॉश नाही केले तर इतका पांढरा असा पाण्याचा थर पण तयार होतो. पाण्याचा म्हणजे थर नाही होत, तरी म्हणजे पाण्यामुळं ते पांढरं जे होतं ते नळाशी पूर्ण ते पूर्ण त्याची शाईन वगैरे काहीच दिसत नाही. तरी इथे मी थोडीशी टिप सांगते, मी जे रेग्युलरमध्ये यूज करते, जो आपला कपडे धुण्याचा जो व्हील साबण असतो तर मी त्यांनी हे जे नळ आहेत ते कायम क्लीन करत असते. एरवी आमचा म्हणजे भांडे घासण्यासाठी पण व्हील साबणच यूज करतो आम्ही, कारण की जो भांड्याचा साबण आहे तर त्यांनी आपले भांडे वगैरे जास्त तो काय होतो मेल्ट पण होतो आणि जास्त साबणं पण लागतात आणि म्हणावं तसे भांडे पण निघत नाही त्यांनी, मला तरी असं वाटतं. कारण की काय माहिती, पण मी पहिल्यापासून हाच साबण आमच्या इथे यूज करत आलेले आहे तिकडं पण, तर त्यामुळं मला तसं वाटतं की मला ते म्हणजे असं ते नाही सांगता यायचं बरं का, पण मी ते यूज पण करून बघितलेले आहेत. ते आपण तारीची घासणी यूज केल्यामुळं ते थोडं थोडंसं साबणाचं असं भांड्यांवर पण राहतं, जो भांड्याचा साबण आहे तो यूज केल्यानंतर, आणि तो खूपच मेल्ट होतो साबण मला असं वाटतं. आणि त्या जागेवर जर व्हील साबण जर यूज केला ना ते भांड्याला शाईन असं चकचकीत निघतात, कितीही चिकट असो, तेलकट भांडं असो, तर ते इतकं इझिली निघून जातो, म्हणजे पटकन असा तेलकटपणा जातो आणि वरून आपल्या हाताला पण तेलकटपणा असं तेलकट वगैरे असं बिलकुल जाणवत नाही. तर इथे किचन वगैरे सगळं साफ झाल्यानंतर मी म्हटलं की आता फक्त फरशी राहिली तर फरशी पटकन पुसून घेते.
तर थंबनेलवरून तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असेल की आज मी तुम्हाला काहीतरी नवीन गोष्ट जी ऑर्डर केली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती गोष्ट मी अगोदरही घेऊ शकत होते तसं, पण मलाच नको वाटत होतं. असं वाटायचं की थोडं म्हणजे असे थोडेफार पैसे वेस्ट जातील असं वाटत होतं मला. तर त्यामुळं म्हटलं की मग मी नको नको म्हणत होते, पण ते बोलले की घे, तुला थोडीफार हेल्प होईल त्यांनी, कारण की सगळंच पाहून मग ते जास्तच टायमिंग जातो व्हिडिओ वगैरे हे सगळं करण्यासाठी. जसं तुम्हाला मी अगोदर पण म्हणत आली आणि तुम्हाला माहिती पण असं, कारण की एका जणाला जर एवढंच म्हणजे नाही का ते काम वगैरे सगळं, नंतर हिचं पण पाहणं, हिचा टायमिंग होतो झोपण्याचा, त्याच्यामध्ये इतका टाईम जातो की बस कधी कधी ती इतका वेळ झोका देऊन पण ती झोपत पण नाही. आणि मग त्यानंतर मी व्हिडिओ बनवणार, मग एडिट करणार. शक्यतो तरी मी जिथं आले तिथं जास्त तर व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी असं होतं की आपण विसरून जातो, त्यानंतर मग मोबाईल इकडेच राहिला तिकडे राहिला आणि त्यामध्येच आपला बराचसा असं छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये टाईम पण जातो, त्यामुळे उशीर पण होतोच. तर बरंचसं असतं की काही काही आपल्याला घ्यायचं असतं की ह्या अँगलने घेतलं तर छान वाटेल, त्या अँगलने घेतलं तर छान वाटेल असं वाटतं. पण काय होतं की मोबाईल पकडायलाच कोणी नसतं खरं तर, आणि मोबाईल इथे तिथं जरी ठेवला तरी त्याच्या मागं काहीतरी आलं पाहिजे तर मग आपला मोबाईल व्यवस्थित राहतो. पण मोबाईल पण फुटलं म्हणजे पडला नाही पाहिजे, फुटला नाही पाहिजे, हे पण थोडंसं डोक्यात घेऊन मग मोबाईल पण लावावं लागतं व्यवस्थित. तर मग असं होतं. आणि प्रत्येक वेळेसच कोणतरी असं ना आपला व्हिडिओ घेण्यासाठी असं पण होत नाही, शक्यतो तर जास्त टाईम तर होतच नाही, कारण की सकाळ सकाळ सगळे जे ते ज्याच्या त्याच्या कामात असतात सगळे, आणि कुठे ना कुठे गेलेले असतात, त्याच्यामुळे आपण म्हणू शकत नाही सारखं सारखं की म्हणजे व्हिडिओ घ्या म्हणून असं तसं, कारण की मला पण थोडंसं हे वाटतं, म्हणायला थोडंसं वेगळंच वाटतं की व्हिडिओ घ्या म्हणून, पण आमची इथं घेतात तरी पण हेल्प होती थोडीफार कधीतरी, पण असं सारखं सारखं तर म्हणू शकत नाही. आता आपलं ते दररोजचं काम आहे तर त्यामुळं, कारण की एकासोबत दोघं जणं भुगतात त्या कामासाठी, आणि बरंचसं एडिट ते एडिटेड करणारच थोडंसं काम आहे. ज्याला आवडतं त्याला आवडतं, पण मग सगळ्यांनाच आवडतं असं नसतं. तर आता मी तो व्हिडिओ बनवते ना, तर आता श्रेषाला असं वाटतंय की मी माझं काय चाललं आहे नेमकं. तर त्यामुळे ती खाली खेळत होती इतक्या वेळ, पण आता लगेचच वरती घे म्हणते. आणि वेळ वायाला घालवता तुम्हाला सांगते की नेमकं मी घेतलं आहे काय. तर मी व्हिडिओ बनवण्यासाठी जे मोबाईलचं स्टँड असतं तर मी ते घेतले, ट्रायपॉड म्हणतात, तर ते ट्रायपॉड घेतलेला आहे. तर आपला मोबाईल वगैरे व्हिडिओ काढताना जरा थोडीफार हेल्प होईल, म्हणजे चांगलीच हेल्प होते त्यांनी, तर ते घेतले. आणि ह्या अगोदरच मी घेऊ शकत होते, पण माझंच कुठंतरी मन होत नव्हतं की मी कंटिन्यू करेन की नाही व्हिडिओ, कारण की एकदा चॅनल ओपन केला त्यानंतर थोडंसं छान वाटायला लागलं, कारण की माझ्या आवडतीचंच काम आहे म्हटल्यावर मला चांगलं वाटायला लागलं. पण त्याच्यामध्ये टाईम पण तेवढाच जायला लागला. मग तसं स्टार्टिंगला थोडंसं इंटरेस्ट वाटायला लागलं, तितकाच मग नंतर थोडा कंटाळा पण यायला लागला. व्हिडिओ तर घेतला पण त्याला एडिट पण करायचं, मग त्यासाठी भरपूर टाईम पण जातो ना. ऑलरेडी आपला म्हणजे एडिट करण्याला तर वेगळाच टाईम जातो, पण तो घ्यायच्या अगोदर पण वेगळाच टाईम जातो आपला. म्हणजे त्या व्हिडिओ वगैरे घ्यायचे जर म्हटलं तर एका कामाला म्हणजे आपल्याला ते स्टॉप देऊन कसं असतं, आपणच आपल्या हातातलं काम सोडून मग ते हे शूट वगैरे घ्यायचं किंवा कुठंतरी कशाला तरी ते मोबाईल लावायचं, मग थोडं रिस्की पण वाटतं कधी कधी. पण त्याच्यामुळं मग थोडंफार असं तडजोड करून इतके दिवस मी माझे शूट वगैरे घ्यायचे. पण मग त्यामुळं म्हटलं की चला घेऊनच टाकूया, जास्त इन्व्हेस्ट न करता आपले थोडक्यामध्येच करूया, घेऊया. तर मग आता मी हे जे ट्रायपॉड घेतलेलं आहे, मोबाईलचं स्टँड आपण म्हणता येईल थोडक्यात, तर हे ट्रायपॉड घेतले मी आणि हे ऑनलाईनच घेतलं आहे मी, फ्लिपकार्टवरनं मागवले. पण येऊस्तोपर्यंत मला काळजी वाटत होती की पहिल्यांदाच मी थोडीशी मोठी वस्तू म्हणजे वस्तूंमध्ये तसं मी छोट्या छोट्या आपल्या ज्या गोष्टी असतात तर त्या मी घेत असते. तर हे आणल्यापासून हे काढलं ना तिला वेगळंच वाटतं, त्याच्यामुळं ती लगेचच मागते. आता तुम्हाला दाखवून पण देते का नाही काय माहीत नाही. तू इकडे घे, तू नको दाखवू दे. तर असं आलेलं आहे. तर मला वाटलं नव्हतं की एवढं पण चांगलं येईल म्हणून, कारण की मी याला जास्त काय पैसे इन्व्हेस्ट नाही केलेले. आणि म्हटलं की पाहू म्हटलं की आपलं काही एवढं हे नाही, म्हणजे अजून तर काय आपण एवढे मोठे यूट्यूबर काय झालेलो नाही, तर आपली एक जस्ट एक स्टार्टिंग आहे. त्यामुळं मग मला जास्त पैसे पण इन्व्हेस्ट करायला थोडे हे वाटत होते. ते म्हणत होते की थोडंफार चांगल्या क्वालिटीचं पण बघ, परत असं नको की आता तू कमी पैसे म्हणजे इन्व्हेस्ट करायला बघशील आणि ते थोड्या दिवसात तुटून पण गेलं, मग पुन्हा तुला तेवढेच पैसे घालावे लागतील. त्याच्याकरता मग स्टार्टिंगलाच थोडंफार चांगलं घे असं चाललं होतं. पण म्हणलं की नाही होऊन जाईल, कारण की बऱ्याचशा जणांचे त्याच्याखाली रिव्ह्यू पण चांगले आले होते ह्या स्टँड मी जिथं पाहिलं. आणि 2-3 दिवस मी सर्च केलं व्यवस्थित, बरेचसे स्टँड पाहिले, एक 1000पर्यंत पण पाहिलं होतं आणि त्याची क्वालिटी वगैरे मग छानच होती. तेच त्यामध्येच थोडंसं सेम 700 पण ते पण भेटत होतं मला, पण ते पण नको वाटत होतं मला. म्हणलं की आपला फक्त काय माझ्याकडं तर काय कॅमेरा नाही आहे, त्यामुळं मग एवढं हेवी तर नाही मोबाईल, आणि मोबाईलमध्ये शूट करणार म्हटल्यानंतर तर अशा पद्धतीने आहे. तर बरीचशी याची हाईट पण आहे. इथं आणखी एक हे तर पूर्ण 5.5 फूट काहीतरी आहे, मला असं वाटतं की 5 फूट असनच हे.
5 फूट होत वाटते, 5.5 आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने क्वालिटी पण चांगली आलेली आहे. आणि मला असं वाटत होतं की चांगलं येतं की नाही, एवढं पण छान येतं का नाही, कारण की मी ह्याला फक्त 400 रुपयामध्येच घेतलेलं आहे. आपलं ठीक आहे म्हटलं, स्टार्टिंग करण्यासाठी एवढं ठीक आहे म्हटलं. नंतर ना आपण जर सपोज झालोच लकीली खूप फेमस तर मग पाहूयात आपलं जास्त क्वालिटीचं पण घेऊ आपण. तर बघ, तर त्यासोबत आपल्याला मोबाईल होल्डर पण आलेला आहे. हे मोबाईल होल्डर पण आले. आणि त्यानंतर आपल्याला जर सपोज त्याला कॅमेरा वगैरे जर म्हणजे अटॅच जर करायचा असेल तर त्यासाठी ही पिन पण दिलेली त्यांनी. तर एवढं म्हणजे कॅमेरा पण राहू शकतो बरं का, असं एवढं हे लो क्वालिटीचं पण नाही, ते व्यवस्थित आहे तसं. पण आपण लईच हेवीमधलं जर कॅमेरा जर कॅमेऱ्याचं पण वेट काही एवढं येत नाही, लई तर लई जास्त वेट माहीत नाही, कारण कॅमेऱ्याच्या ह्याच्यामध्ये आपण अजून तरी गेलो नाही, त्यामुळे एवढे अंदाज पण नाही किती वेट असेल कॅमेऱ्याचं पण. तर त्यासाठी त्यांनी पिन वगैरे दिलेली. तर बघू ह्याचा पण रिंग लाईटसाठी पण यूज होतो मला असं वाटतंय. तर ह्याच्यात बरंचसं त्यांनी दिलेलं आहे ह्याच्यावरती थोडंसं इन्स्ट्रुमेंट. तर हे मला आता लावून पण घ्यायचे. तर म्हणजे हे जे आहे तर आपले हे मोबाईल होल्डर आहे, तर ह्याला आपण लावून घेऊ शकतो असं पूर्ण असं लावून. हे जे आहे हे ओपन होऊन ते आपण त्याला वरच्या साईडने लावणार आहे. तर पाहू ते कसं होईल काय. मग नंतर ना मी जेव्हा एका दिवशी आता पूर्ण दाखवता येणार नाही मला त्याला मोबाईल लावून, कारण की मोबाईल आता मी सध्या शूट घेते आहे तर त्यासाठी. पण असं हे स्टँड आल्यामुळं मला का शेअर करावं वाटलं तुमच्यासोबत, तर खरं तर हे स्टँड आल्यानंतर मला थोडंसं आणखीन छान फिलिंग यायला लागले, म्हणजे की हा थोडंफार यूट्यूबर असल्यासारखं थोडंफार फील व्हायला लागले, कारण की असं थोडेफार इन्स्ट्रुमेंट पण असले ना आपल्याकडे तसे तर आपल्याला ते काम आणखीन करण्यात पण आणखीन उत्साह येतो. म्हणजे जसं अगोदरपासून तर मी तर आपल्या हातामध्ये मोबाईल घेऊन तर डायरेक्टली लगेच चालू व्हायचे, नाही तर इतके दिवस मी आडून पण बघितले नाही कशालाच, डायरेक्टली कशाला ना कशाला मी ॲड म्हणजे कुठं विंडोमध्ये ठेव, कुठं सोफ्यावरती ठेव, कुठं चेअरवरती, इवन किचनमध्ये मी शूट घेते जास्त टाईम, तर मग तिथं पण मी असे 2-3 डबे वरती मांडून मग मी पण त्याच्यावर असं पूर्ण खालचे जर दाखवायचं असं 2-3 डबे मांडून मग त्याच्यावर मोबाईल ठेवून ह्याच्या अगोदर शूट केलं होतं. मग म्हटलं की चला एवढं हे करण्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपण एक स्वस्तात मस्त आपण 300पर्यंत 300-400पर्यंत घेऊन टाकूया. मग मला 400पर्यंत म्हटलं, माझं तर चाललं होतं 300च्या आतमध्येच घ्यायचं शक्यतो, तर पण 300च्या आतमध्येच पाहूयात असं चाललं होतं माझं. कारण की कसं होतं ना की आपला मूडचं कसं आहे म्हणजे मी तर कंटिन्यू करेलच असं नाही म्हणत मी आता की करणार आहे की नाही हे ते मी आता म्हणतच नाही, ते डायरेक्टली लॉग वगैरेचे नाही का तुमच्यापर्यंत येते रेग्युलर.
पण म्हटलं की चला एक सुरुवात. तर आपल्या चॅनलचा पण रिव्ह्यू काय व्यवस्थित येत नाही तर पाहूयात थोडे दिवस कंटिन्यू करून मग काय होते काय नाही, तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
स्वीट तर सगळे घेतात, त्याच्यामुळे ते फ्रेश पण बनवतात. आदल्या दिवशी एवढं सगळं स्वीट बनवतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी बाजारात येतं आणि ताजं फ्रेश असल्यामुळं मग सगळेच घेतात. तर इथं आमची दरवेळेस तर एवढे असे थोडेच आहे ह्यावेळेस तरी, पण स्वीट आणि शेव असते, तर मुरमुऱ्या पण असतील वेगळ्या. तर ह्या मुरमुऱ्या पण एकदम फ्रेश असतात. तुम्ही बघता ना, आवाज पण बघा कसा येतो, एकदम क्रिस्पी, एकदम ताज्या असतात. हे जे मुरमुऱ्यावाले तर ते पण स्पेशल येतं तिथलचे. आणि तर ते म्हणजे वेगळं फक्त मुरमुऱ्यांचं एक स्टॉल असतं आणि हे जे स्वीट आणि जे काही आपलं जे फरसाण भेटतं तर त्याचं वेगळं स्टॉल आहे. तर इतकी गर्दी असते ना, मी एकदा दोन वेळेस बाजारामध्ये गेलेली आहे, तर तिथं स्पेशली म्हणजे खाऊच्या दुकानात इतकी गर्दी असते की बाजारापेक्षा तिथं जास्त गर्दी असते आणि कवर आपला नंबर पण नाही लागत. इथं फ्रेश अशी मस्त कोथिंबीर पण आणलेली, कारण की कोथिंबीरशिवाय तर म्हणजे भाज्यांना टेस्टच नाही, कारण की थोडी जरी कोथिंबीर असली ना तर एक वेगळंच लागतं. चांगले कारले पण आणलेत, शिमला मिरची आहे, अजून बरंचसे वालाच्या शेंगा. कारण की म्हटलं होतं ह्यावेळेस थोडं वेगळं आणा, कारण की मग प्रत्येक आठवड्यात सेम सेम म्हणलं ना की कंटाळतं पण खायला. तर इथं मोडाची मटकी पण आणली आहे. तर हे अगोदर मोडाची जी मटकी आहे तर खाली काही नाही अजून, काही भेंडी वगैरे आणि ज्या आपल्या छोट्याल्या मिरच्या असतात आपल्या रेग्युलर तर त्या, तर आम्हाला जास्त हिरव्या मिरच्या लागतात, कारण बऱ्याचशा भाज्या आमच्या हिरव्या मिरचीत असतात आणि मिरचीसाठी पण. तर टोमॅटो वगैरे आणि हिनी उतळी सांगितली ती थोडीशी, थोडी उतवणी आणि थोडी मटकी सांगितली, त्यांनी एकच मटकी आणली जास्त. आणि जास्त मटकी असली ना की मग काय होतं, एवढी ह्याची भरपूर भाजी होती आणि कोरडी पण बनवता येत नाही, नाही तर कोरडी तरी छान होती, कारण की थोडीशी रशाची पण बनावं लागते, छान होती हिरव्या मिरचीमध्ये उभा कांदा वगैरे टाकून कोथिंबीर आणि जिरी हिरव्या मिरची तडका देऊन मस्त होती रशामध्येच. तर आता हे सगळं मला आवरावं लागणार आणि आज थोडासा बाजार पण आणायचा, म्हणजे कोणता जे आपलं किराणा.
गुड इव्हनिंग सर्वांना. तर आत्ताच माझा दिवा अगरबत्ती वगैरे झालं, तर आता स्वयंपाकाचा टायमिंग झाला आहे, 6:30 वाजले. तर 6:30 वाजता मी गॅस स्टार्ट करते, कारण की काय होतं संध्याकाळचं गणपती बाप्पाची आरती पण करावी लागते, त्यामुळं मग थोडंसं लवकर आवरते, जेणेकरून मग माझा स्वयंपाक पण होतो. 8 वाजेपर्यंत सगळं आवरतं, भांडे वगैरे होऊन, आणि त्यानंतर मग आरतीला घेता येतं. एकदम म्हणजे सगळं काम आवरल्यानंतर मग आपल्याला पण निवांत एन्जॉय करता येतं. मग घरच्या गणपतीची आरती करायची, त्यानंतर मग मंडळाच्या तिकडे जायचं, मग तिकडे थोडा वेळ थांबायचं निवांत, तिकडनं आल्यानंतर मग जेवण वगैरे करून मग डायरेक्टली झोपायचं, असं नियोजन असतं. तर मग सगळं आवरून जात असते, भांडे वगैरे काहीच ठेवत नसते मी इथं. तर आज तुम्ही पाहिला असेल आपला किचन क्लिनिंगचा व्हिडिओ. तर आज म्हणजे पूर्ण बऱ्याच दिवसापासून तर चाललं होतं माझं की ना एकदा का व्हायना, एक दिवस का व्हायना काढायचं काढायचं, कारण की वरचा जो म्हणजे इतके हे जे होतं ना विंडोमधलं जी खालची स्टाईल होती ना ती पण इतकी खराब झाली होती की बस. म्हणजे आपण म्हणतो पण आपण जेव्हा भाजीला तडका वगैरे देतो त्याचं ते तेल असतं ना तर त्याचा तडका आपल्याला दिसत नाही ते ऑइल बरं का, पण इतके चिकट होतात ना त्या स्टाईल की बसच. कारण की त्याच्यावरची जी धूळ आणि ते जरी आपण डेलीमध्ये आपण त्याच्यावरून हात मारतो पण इतकं पण काही खास निघत नाही जेवढं आपण ते असं घासून वगैरे घेतो आणि त्यानंतर डायरेक्टली पाण्याने धुवून घेतो ना तर तसं निघत नाही. त्याच्यामुळे ते दररोजच पुसायचं पुसायचं, मग मला ते कुठं ते आवडतच नव्हतं. पण बरेच दिवस झाले पण होते की आम्ही म्हणजे डीप क्लिनिंग पण केली नव्हती, त्याच्यामुळं मग बरेच दिवस झाले म्हटलं चला आज त्याला काढूच म्हणलं, कारण की सकाळी काही प्लॅन नव्हता तसं की आजच्यालाच काढायचं म्हणून असं तसं, कारण की सकाळी उठले होते तेव्हा तर मी म्हटलं होते की आजच्याला फरशी पुसायची, परत म्हटलं की जाऊ दे आज नाही पुसत उद्याच्याला पुसते असं चाललं होतं, कारण की 2-3 दिवसांनी फरशी पुसते तर त्यामुळं, कारण की दिवसात तरी पुसावं लागते, कारण की तुम्ही पाहिलं असेल आमची व्हाईट कलरची आहे फरशी, तर त्यामुळे इतके खराब होते ना लगेच दिसून पण येते. आणि श्रीषामुळं पण काही ना काही जर काही पण पडलं काही तर थोडंफार जरी तर त्यामुळं मग पुसून घ्यावंच लागतं, त्याच्यामुळं मग थोडंसं दिवसाड का होईना क्लीन करत असते. तर आजच्याला म्हटलं की चला आता लवकर सकाळी काय झालं, खरं तर लवकर स्वयंपाक झाला होता, 8:30 वाजता स्वयंपाक झाला, तसा डेली 9 वाजेपर्यंत होत असतो. आणि त्यानंतर मग पाणी वगैरे आले तर 9:30 वाजेपर्यंत तर इथेच थांबावं लागतं, त्याच्यामुळं मग थोडंफार टाईमपास होतच चालवतो. तर म्हटलं की चला आजच्या लवकर स्वयंपाकही आवरला आहे आणि तिकडं श्रीशाला पण तिकडे नेलं होतं, त्यामुळं म्हटलं की चला काढून घेऊया पटकन, कारण की हे जे वरचे भांडे वगैरे आहेत हे डायरेक्टली इथंच पाणी असल्यामुळं मग पटकन होतं क्लीन करून, म्हणजे त्याच्यात पण बराचसा वेळ गेला. मला असं वाटलं की पटकन होईल, पण त्या म्हणजे म्हणावं एवढा, पण डेलीपेक्षा मला भरपूर टाईम लागला, कारण की एवढे सगळे भांडे काढायचे, रिकामं करावं लागलं, बाहेर नेले सगळे घासून बाहेर नेऊन पुन्हा इथं आणले, कारण की ह्याच्यामध्ये पण बरेचसे डबे ते होते ते सगळे घासले. पण नंतर फार शेवटचं जे राहिले होते तेवढे त्याचं म्हटलं एक क्लिक वगैरे घेतला नाही, त्यामुळं मग शेवटचे जेवढे होते तेवढ्याचाच क्लिक घेतला, कारण की इतकं म्हणजे न्यायचं आणायचं जास्त होतं, त्याला टाईम पण लागणार होता. म्हटलं प्रत्येक ह्याचं घ्यायचं आणि मग ते मोबाईल पण तेवढा कॅरी करावा लागतो, त्याच्यामुळं मग काय होतं व्हिडिओच्या ना आणखीनच टाईम जातो. तर मग म्हटलं की आधी आवरून घेऊया पटकन, म्हणजे जेवढं होईल तेवढं बऱ्या प्रमाणात मी पटपट आवरून घेतलं. म्हणजे शेवटी शेवटी जेवढं जाईल तेवढ्या ह्याचंच तुमच्यासोबत शेअर केले, कारण की एवढ्या ह्याचं दाखवणं पुन्हा ते सगळं मग म्हटलं की एवढं म्हटल्यावर नंतर लय भरपूर टाईम जातो त्याच्यामध्ये पण. आणि जसं की आता इतकं आवरलं आहे ना तर इतकं छान वाटतंय ना की बसच, म्हणजे नाही का सगळ्या गोष्टी असं करायला पण आता 1-2 दिवस असंच होईन एकदम व्यवस्थित क्लीन हात वगैरे लावणार आपण त्याला, पण त्याच्यानंतर ते खराबच होतं परत, कारण की रोडच्या कडेलाच घर आहे आमचं थोडंसं, तर सगळे मातीचाच रोड आहे, त्याच्यामुळं मग सगळे फुफाटा वगैरे सगळं येतच, किती नाही म्हटलं तरी आपण डेलीमध्ये काय आपण पुसून वगैरे घेत नाही, आपण घेतोच, पण तरी पण इतकं खराब होतं ना की जसं कधी म्हणजे बरेच दिवस झाले असं घासलंच नाही. आणि तेलाचे ह्याचे त्याचे हात लागतात, जे वरती जे भांडे वगैरे आहेत तरी आम्ही लई थोडे ठेवलेले आहेत, जेवढं लागतं ना तेवढंच आहे. पण हे जे तरी पण हे जे शेगडी ते ही इलेक्ट्रिक शेगडी आहे त्याच्यामुळे सगळं डेली आपण काही क्लीन करत नाही, वरूनच पुसून घेतो फक्त. पण जर ऋतू वगैरे गेलं तर मग त्याच्यामुळं त्याच्यात असे काही भांडे वगैरे काढले तरच मग ती क्लीन होऊन येते, कारण इतकी खराब झाली होती ना ती शेगडी, तर त्यामुळं म्हणलं की नाही म्हणलं सगळंच काढू, कारण की ती शेगडी घेतली होती पहिल्यांदा धुवायला, त्याच्यानंतर म्हणलं की नाही म्हणलं बरंचसं खराब झालं आहे, बरंचसं काढण्याजोगं आहे, तर घेऊयात काढून, कारण की लवकर आवरलं पण होतं लकीली. तर मग घेतलं आवरून, तर एका म्हणजे असं चांगलं आवरल्यानंतर एकदम क्लीन झालं तर खूप छान वाटतं. तर I hope की तुम्ही आजचा व्लॉग एन्जॉय केला असेल. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया मग अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.